नमस्कार, हाय, कसे सगळे? आई राजा उदे उदे. तर चला, आम्ही आलोय बघा आता इथं रूपाभवानीच्या मंदिरापाशी आलोय आणि ही माझी मैत्रीण आहे. तर आम्ही दोघी जण चाललेलो आहे, म्हणजे दोघी नाही, आणखीन बायका आहेत, पण त्या काही व्हिडिओमध्ये येत नाहीत, फक्त आम्ही दोघी जणच आहे. त्या पुढे गेल्यात. म्हटलं चला आता दर्शन वगैरे घ्यायचं आणि थेट तुळजापूरला पायी पायी चालत जायचं, नाही का?
ओके.
चला तर पहिले तर रूपाभवानीचं दर्शन घेऊया आपण आणि मग तिथून स्टार्टिंग करूया. चला. तर चला, रूपाभवानीचं तर दर्शन झालेलंच आहे. आता आम्ही चाललेलो आहे तुळजापूरच्या मार्गाला, आहे का नाही? आता वाजले ते दुपारच्या 1 वाजले. तर आता आज आहे सोमवार है ना? हां, तर आज सोमवार आहे. आता आम्ही उद्या मंगळवारी सकाळी तिथं पोहोचतोय. तर आता व्हिडिओ माझा तुम्ही कंटिन्यू बघत राहा, कारण आता असेच तुम्हाला ब्लॉगिंग बघायला भेटणार आहेत. आणि आम्ही चाललेलो आहे पायी पायी. तर चला, आई राजा उदे उदे. थोडंसं बस. तर कसं आहे, आता अंधार पडलाय आपला पूर्ण. काय आपण 1 वाजता म्हटलेलो, आता रात्रीच्या 7 वाजून गेलेत. तर बघा इकडे सगळी गर्दी, फुल गर्दी आहे. आणि मगाचं तोंड आणि आत्ताचं तोंड बघा आमचं,
तोंड सगळं सुकून गेलेलं आहे.
तर एवढं काही वाटत नाही बरं का, थोडंसं पाय दुखतायत, पण एवढं सगळे भावी भक्त आहेत सगळे आई तुळजाभवानीच्या दर्शनाला चाललेले. तर त्यांच्या सगळ्यांचे आपले आशीर्वाद आहे, आई अंबाबाईचा आशीर्वाद आहे आपल्यावरती, त्याच्यामुळे एवढं काही वाटत नाही, आहे का नाही चालायला. तर खूप सारी पब्लिक आहे बघा इकडं आणि इकडं पुढं पण आहे. तर चला जाऊया आपण आता. आणि मेन म्हणजे आता टोल नाका आलेला आहे जवळजवळ, तिथं जेवण वगैरे करणार आहे मस्त आणि मग तिथून परत बाकीचा प्रवास आपला चालू राहणार आहे. तर तुम्ही माझा ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. मी आलो इथं आंघोळीला. तर इथं पाणी ठेवलंय बघा इकडं तापायला. बघा इकडं पातेल्यात पाणी आहे घे म्हणून. आणि 50 रुपयाला बकेट पाण्याची, गरम पाण्याची.
50
काय असं असते बाई कुठं बघा, 50 रुपये पहिले 10 रुपयाला पहिले 10 रुपयाला होते, आता 50 रुपयाला झाले.
सगळं महाग झालंय की आता.
तर चला आता आमचं तोंड बघा कसे थोबडं झाले ते सकाळपासून, आपलं रात्री कालपासून चालतोय. आणि मेन म्हणजे पायाला जरा थोडंसं <laughs> फोडे पण आले ते, आहे का नाही? तर चला आम्ही आंघोळ वगैरे करून घेतो आणि फ्रेश झाल्यानंतर ना तुम्हाला दाखवते.
आपला ब्लॉग कंटिन्यू बघा.
बघा.
तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आम्ही आता फ्रेश वगैरे झालोय आता आणि चाललोय आता. 2 ते 3 किलोमीटर राहिले बघा, तुळजापूरचं दर्शन घ्यायचं राहिले आता आई अंबाबाईचं. तर मी दरवर्षी येते. जर कुणाला ताईंला माझ्या संग यायचं असेल, आता ह्या वर्षी नाही, पुढच्या वर्षी नक्की मला कमेंटमध्ये सांगा की ताई मी येणार आहे. तर मी आहे, दरवर्षी आहे, तर तुम्ही नक्की या आणि आई अंबाबाईचा आशीर्वाद घ्या, आहे का नाही? सगळे या, काही हरकत नाही. तर आम्ही आता आंघोळ वगैरे करून नाश्ता वगैरे करणार आहे.
आणि आता आपण पुढे निघणार आहोत.
हां, तर चला, राहिले आता फक्त 2 किलोमीटर, तर चला जाऊया आपण आता. I, I, श, श, श. आय. आम्ही आता घाटशीळ चढायला लागलोय बघा. तर इकडे बघा, सगळे चपल्यांचा पसारा चालू आहे. इकडे घे म्हणून सगळे चपल्या चपल्या आहेत त्या, म्हणजे सगळे भक्तांनी सोडलेले चपले ते इथं. आता ह्या गोळा करून कुठं नेतात काय माहित नाही, पण आपल्याला चपलीचं काही घेणं देणं नाही. आपल्याला आई तुळजाभवानीचं दर्शन घ्यायचंय. तर चला जाऊया आपण आता दर्शन घ्यायला. चला आता घाटशीळ चढूया आपण आता.
दमाना, सावकाश.
हा, चला.
नवरा बायको मंदिरात, नवरा बायको.
तुळजापूरमध्ये एवढी गर्दी होती, काय सांगू तुम्हाला. एवढे भक्त आले होते ना आईचं दर्शन घ्यायला. तुम्हाला सांगते, शेवटचं एंडिंग करायला सुद्धा मला वेळ भेटला नाही, कारण इतकी गर्दी होती ना, काही सुचत नव्हतं आणि ऊन खूप. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. बाय.